उपवासासाठी झणझणीत पोटभरीची थाळी. आता ती थाळी कोणती ते पाहू. आता सगळ्यात आधी ही भाजी आणलेली आहे, राजगिऱ्याची भाजी. ती निवडून कापलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून आणि मग कापून ती एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलं. सगळ्यात आधी आता आपल्याला यासाठी 2 ते 3 भाज्यांसाठी शेंगदाणे सगळ्यात आधी कमी गॅसमध्ये खमंग असे भाजून घेतले. त्याचे जेवढे निघल तेवढे सालं मी काढून घेतलेले आहे. आता या ठिकाणी ज्या काकडी मिरच्या ज्या फिक्क्या असतात त्याही निवडून त्याचे स्वच्छ धुवून आणि तुकडे केलेले आहे. आता सगळ्यात आधी शेंगदाण्याचे जेवढे भाजलेले आहे सालं निघल तेवढे काढून घेतलेले आहे, नाही काढून घेतले तर तेही चालेल. आता या ठिकाणी 2 ते 3 बटाटेही घेतलेले आहे. आता या ठिकाणी उकडून न घेता कच्चे बटाटे घेतले. आता एक मूठ शेंगदाणे, 5 ते 6 मिरच्या, ज्या पद्धतीने आपण शेंगदाण्याची चटणी ओबडधोबड काढली याची दोन्ही शेंगदाणे आणि मिरच्या ओबडधोबड अशा या ठिकाणी काढलेल्या आहे. आता उपवासाला काय खाता काय नाही त्यानुसार या तेलामध्ये जिरे टाकायचे आहे. आता मी या ठिकाणी टाकलेले नाही कारण कुणी कुणी खात नाही. 1 ते 2 चमचे तेल टाकली आणि जे ओबडधोबड शेंगदाणे मिरच्या काढून घेतल्या त्या थोड्याशा तेलात भाजून घेतल्या. त्यानंतर ही जी स्वच्छ निवडून धुवून आणि कापलेली ही जी भाजी आहे तीही यामध्ये टाकली. या मसाल्यामध्ये भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. मसाला मिक्स होईल या पद्धतीने भाजी हलवलेली आहे. आता भाजी थोडीशी कमी झाली, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इकडं भाजी शिजत आहे. थोडंसं जे भांड्यामध्ये मसाला काढला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे भाजी शिजण्यासाठी. आता इकडं भाजी शिजत आहे तेच आता इकडं आपल्याला अजून एक भाजी बनवायची आहे, ती म्हणजे पातळ भाजी. आता थोडीशी कोथिंबीर, आता ही कोथिंबीर उपवासासाठी खात नसाल नाही टाकली तर चालेल. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता मीठ का घेतलं आणि तेच भाजलेले शेंगदाणे 1 ते 1.5 मूठ शेंगदाणे आणि 5 ते 6 मिरच्या याची एकदम अशी बारीक पेस्ट काढलेली आहे. मीठ टाकल्यामुळे एकदम बारीक पेस्ट होती. आता थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, मीठही टाकायचं आहे. कच्चे बटाटे घेतलेले आहे, त्याचे सालं काढून घेतले. 2 बटाटे या ठिकाणी 2 ते 3 बटाटे घेतलेले आहे. आता भाजी किती बनवायची त्यानुसार हे सगळं साहित्य घेतलेलं आहे.
बटाट्याचे सालं काढून बटाट्याच्या अशा जास्त मोठ्याही नाही आणि बस जास्त छोट्याही नाही अशा फोडी केलेल्या आहे. आता या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल की बटाट्याची भाजी किंवा उपवासाची बटाट्याची आमटी या ठिकाणी आपण बनवत आहोत. आता अशा पद्धतीने हे बटाटे कापून घेतलेले आहे. प्लेटीमध्ये कापून ठेवलेले बटाटे पाण्यामध्ये ठेवले. आता या ठिकाणी एकदम भाजी ते थोडंसं पाणी टाकलं, ती भाजी एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. मेथीची भाजी ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने ही भाजी या ठिकाणी बनवलेली आहे. आता ही भाजी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता उपवास म्हटलं की बाकीच्यांचे जेवणाचे भांडे आणि उपवासाचे भांडे असे खूपच भांडे पडतात. या ठिकाणी ही जी थाळी बनवत आहोत ती फक्त एकाच कढाईमध्ये 2 ते 3 भांड्यातच ही थाळी बनवत आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी तेलकट आणि पोटभरीची अशी थाळी असली की कोणालाही उपवासांचा कंटाळा यायचा नाही. आता भाजी काढून घेतलेली आहे, तीच कढाई मी या ठिकाणी धुवून किंवा घासून घेत आहे.